कथे डायग्नोस्टिक सेंटर, त्याचप्रमाणे आपलं बालविजय गणेश मंडळाच्या वतीनं मनापासून सहर्ष सहर्ष स्वागत. प्रमुख उपस्थिती म्हणून डॉक्टर पंजाबराव कथे, संचालक कथे डायग्नोस्टिक सेंटर मंचर, त्याचप्रमाणे डॉक्टर पिंकीताई कथे, संचालिका रेडो डायग्नोस्टिक.
दर्शन घ्या.
बालविजय गणेश मंडळ आयोजित महाआरोग्य शिबिरासाठी या ठिकाणी कॅन्सर स्पेशालिस्ट डॉक्टर संगीता पाटील यांचे या ठिकाणी या महाआरोग्य शिबिराला चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. शंभो पीतांबर फणीवर बंधना सरळ सोंड वक्रतुंड श्री करुणा विस्तारी वारी महिषासुर मर्दिनी दैत्यासुर मर्दिनी सुरवर विश्व जमले प्रभू न बोलवे काही पायी मी वाद करता पडले ब्रह्मांड भोजन भावे वाळे म्हणे दिला तमेव माता पिता तमेव तमेव बंधु सखा तमेव तमेव विद्या तमेव तमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा पूजा कराव प्रकृती स्वभावात् करोमि यद्यत्. हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. संजय कथे यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी आजचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे आणि लगेचच या ठिकाणी महाआरोग्य शिबिराला सुरुवात होणार आहे. तरी सर्व ग्रामस्थ महिला बंधू भगिनींना विनंती आहे की आपण लगेचच या ठिकाणी याची नावनोंदणी करायची.
मला वाटतं थर्टी नाईन इयर्स झाले ना आम्ही घेतो.
या ठिकाणी आजच्या या महाआरोग्य शिबिरासाठी ज्यांचा खऱ्या अर्थाने या ठिकाणी त्यानंतर डॉक्टर पंजाबराव कथे.
सभासद खरोखर आनंद होतोय की म्हणजे मी माझ्या इतके वर्ष झाले, वीस वर्षापासून मी इकडं मंचरला सेंटर सुरू आहे, पण प्रथमच मला माहीत पडलं की आपला मंचरला हे जे मूर्ती आहे पश्चिम महाराष्ट्रामध्ये प्रथम क्रमांकावर आहे. इतकी मोठी मूर्ती म्हणजे मी सुद्धा पहिल्यांदा इतक्या मोठ्या मूर्तीचं दर्शन घेतलेलं आहे.
ते फक्त सिनेमामध्ये ते जे पाहत होतो मी तेव्हा तेव्हाच अशा मूर्त्या मला पाहायला मिळत होत्या. तुमचं कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण की तुम्ही इतके वर्षापासून हे सर्व मेंटेन करताय. आज तुम्ही हा कन्सेप्ट खूप चांगला, असं वाटायला लागतं की आपल्या बॉडीमध्ये, आपल्या शरीरामध्ये काही आजार आहेत का, हा थॉट येणं सुद्धा फार मोठी गोष्ट आहे. कारण की भारतीय माणूस असा आहे की त्याला त्याचा जन्म झाला का त्याला वाटतं मला अमरपट्टाच भेटतो.
मला छान जाणीव आहे आणि ह्याच्यातूनच अशा प्रकारचे जे आरोग्य शिबिर असतात आणि हे सामाजिक कामं चालू होतात, ही सुरुवात झालेली असती. ह्यानुसारच आपल्या मंडळाचे अभिजित मोरडे यांनी मला सांगितलं की अशा आपल्याकडं एक आरोग्य शिबिर घेण्याचं प्रयोजन आहे आणि मग त्यानुसार आम्ही कथे सरांशी कॉन्टॅक्ट करणं, नंतर तळेगावचे जे आपले ऑन्कोलाईफ आहे त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून ह्या शिबिराचं आम्ही नियोजन केलेलं आहे.
आणि दुसरी गोष्ट तुम्हाला अजून एक थोडंसं जागृत करावं असं वाटतं, दोन हजार बेचाळीस आता चालू आहे दोन हजार चोवीस, दोन हजार बेचाळीस सालापासूनच्या पुढचे अडुसष्ट टक्के लोकांना कॅन्सर होणार आहे. म्हणजे याच्या पुढचे मृत्यू सगळे आपल्याला कॅन्सरनेच ऐकायला मिळणार आहेत. तर तसं होऊ न देता एकतर तो होऊ नये आणि झालाच तर तो पूर्व प्राथमिक आणि प्राथमिक अव-, अवस्थेत आपल्याला सापडावा. काही जण जसं कथे सरांनी सांगितलं की आपण जातच नाही, जोपर्यंत गाडीमधनं परत नाही तोपर्यंत आपण गाडी गॅरेजला टाकत नाही. तसं न करता आपलं वयोमान वाढत चाललंय, आपल्याला कोणकोणत्या तपासण्या करायच्या आहेत ह्या क-, नक्कीच करून घ्या. आणि ह्या तपासणीतूनच आपल्याला काही काही गोष्टी कळतं. जसं आता डायबिटीज आहे, डायबिटीज असं कुठं काही कळत नाही बाहेर जोपर्यंत आपण तपासणी करत नाही. डायबिटीज असेल, ब्लड प्रेशर, हार्ट डिझीज, तसंच कॅन्सर, हे सगळे एकमेकांची भावंडच आहेत. तर त्याच्यामुळे तपासणी करून घ्यावी अशी माझी पूर्णतः तुम्हाला विनंती आहे.
अगरबत्ती होती ना, फोडायचं नाही ना? नाही, फोडायचं नाही. आले करू.
हो सर.
समारंभ पार पडलेला आहे. तरी मोरडेवाडी व पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थ महिला राहायचे.
हॉस्पिटलला आहे ना. नगरचा महिला म्हणजे जिल्हा नगरच आहे ना त्यांना? बरं ठीक आहे, मग येईल ना करता तिथे. आता मला नाही येता येणार, मी तिथे कॉल करून सांगतो तिथे मॅडमला.
तो प्रकारे पद्धतीने त्याच्यानंतर सायकलचा जो आहे, सायकलचा पॅन्डल घ्यायचा, सायकलचा पॅन्डल आहे ना तो असा गोल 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 फिरवायचा. काही गोळ्या तुम्हाला दिल्यात का डॉक्टरांनी दिल्यात?
लाव.